नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav Medical Guidance Centre, Nashik. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे सतत कॉल येत आहेत की बघा, प्रत्येक विद्यार्थ्यांना अपेक्षा होती की जो क्वालिफाय क्रायटेरिया आहे तो कमी होईल असं प्रत्येकाला वाटत होतं. पण क्वालिफाय क्रायटेरिया आतापर्यंत काय कमी होण्याचे चान्सेस हे थोडेसे कमी वाटत आहेत, तरी सुद्धा एक असा होप्स आहे की चार तारखेला होण्याचे चान्सेस आहेत. माझ्या पाच वर्षातल्या अनुभवानुसार प्रत्येक वर्षी क्वालिफाय क्रायटेरिया पाच ते दहा पर्सेंट हा कमी होत असतो, बरोबर आहे. जे विद्यार्थी not qualify आहेत नंतर ते क्वालिफाय होतील, पण त्या विद्यार्थ्यांची अपेक्षा अशी आहे की त्यांना महाराष्ट्रात नको कुठेही त्यांना ॲडमिशन चालेल, बरोबर आहे. ॲडमिशन घेण्याची घेण्याची त्यांची कॅपेबिलिटी असते. मग आता बाहेर सुद्धा राज्यात ॲडमिशन घ्यायचे आहे, मग आता क्वालिफाय क्रायटेरिया होईल तेव्हा होईल, बरोबर आहे. जर क्वालिफाय क्रायटेरिया कमी नाही झाला तर मग काय पर्याय? आता तर कोणत्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल हे बघा, आता वन वन थ्री एकशे त्रे एकशे तेरा प्लस जर विद्यार्थी असतील, S C, S T, O B T, O B C, N T C, N T D, other category एकशे तेरा प्लस जरी असेल तरी काही राज्य असे आहेत जिथं महाराष्ट्राचे विद्यार्थी सुद्धा आहेत खूप जास्त प्रमाणामध्ये आणि विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग एक चौदा ते पंधरा लाखात सर्व खर्चासह जरी ॲडमिशन घ्यायचं असेल तर हो हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन होऊ शकते तुमचं. हे बघा, प्रत्येक विद्यार्थ्यांचं एक स्वप्न असतं महाराष्ट्राचं ॲडमिशन घ्यायचं, बरेचसे आहेत आणि ऑलरेडी एक वन टाइम रिपीट आहे, सेकंड टाइम रिपीट आहे, सेक थर्ड टाइम रिपीट आहे, पण महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन होत नाही, बजेट सुद्धा कुठेतरी हाय जातं आणि परिस्थितीनुसार त्यांचं स्वप्न जे आहे ते स्वप्न स्वप्न राहूनच जातं. काही घाबरू नका, महाराष्ट्र असेल का बाहेर राज्य असेल काही फरक पडत नाही. बाहेर राज्यात सुद्धा महाराष्ट्रातले विद्यार्थी प्रत्येक स्टेटमध्ये आहेत, प्रत्येक स्टेटमध्ये असे काही राज्य आहेत ना, अशा काही राज्यामध्ये एका कॉलेजला कमीत कमी साठची जरी बॅच असेल तर चाळीस ते पन्नास विद्यार्थी महाराष्ट्रातले आहेत. मग काय फरक पडतो? अशा विद्यार्थ्यांमध्ये जर शिक्षण घेतलं महाराष्ट्र नाईन्टी पर्सेंट जर विद्यार्थी महाराष्ट्रातले असतील तुम्हाला असं फील होणार सुद्धा नाही की आपण बाहेर राज्यात ॲडमिशन घेतोय. आणि एकशे तेरामध्ये त्याच्यात विथ हॉस्टेल मेस इन्क्लूड जर चौदा पंधरा लाखात मिळत असेल तर अजून काय पाहिजे? कारण की महाराष्ट्रात कमीत कमी अठ्ठावीस ते तीस लाख रुपये विदाऊट हॉस्टेल मेस बजेट जातं महाराष्ट्रात बी एम एस साठी, बरोबर आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना एकशे तेरा प्लस आहेत, फक्त जास्त वेळ व्यर्थ न घालता खाली डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स आहे, कमेंट करा आणि कॉन्टॅक्ट करा. एकशे तेरा प्लस जर स्कोअर असेल तर हंड्रेड पर्सेंट तुमचं ॲडमिशन हे होईल. फक्त आठ तारखेच्या आत तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल आणि सर्व व्यवस्थितरित्या तुमचं ॲडमिशन केलं जाईल, प्रोसेस वाईज ॲडमिशन होईल आणि सुद्धा पॅकेजमध्ये सुद्धा डिस्ट्रीब्युशन केलं जाईल आणि व्यवस्थित सुद्धा कुठल्या कुठल्याही याची तुम्हाला त्याची त्रास होणार नाही याची आपण गॅरंटी घेऊ शकतो. ते सुद्धा महाराष्ट्रातली मुलं मुली सुद्धा आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातले एक मुलगा किंवा एक मुलगी आपल्याकडे आहे आणि त्यांचं आपण ॲडमिशन केलेलं आहे. फक्त तुम्हाला निर्णय लवकर घ्यावा लागेल आणि ॲडमिशन प्रोसेस सुद्धा लवकर करावी लागेल, कारण की दहा तारखेच्या आत जी काही ॲडमिशन प्रोसेस आहे ती सुद्धा सर्व बंद होणार आहे. ओके, जर हा व्हिडिओ खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.